नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे एका संत बालमाणसाची गोष्ट, म्हणजेच लहानपणीच्या एका बाळाची कथा मी आपण तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, त्याचं वागणं, त्याचा स्वभाव सर्वसामान्यांपेक्षा आगळा वेगळा होता. बाळूमामा लहान होते तेव्हा त्याच्या काही गोष्टी वेगळ्याच वाटायच्या, माणसांना वेगळ्याच वाटायच्या. ते पुढे जाऊन त्यांच्या स संतत्वातच गोष्टी ठरल्या. मित्रांनो मित्रांनो लहानपणी असताना ते आगळे वेगळे वागायचे, पण ते पुढे जाऊन जसजसे मोठे होऊ लागले त्यांचा स्वभाव संतत्वाचाच ठरला, त्यांच्या गोष्टी ह्या संतत्वाच्याच ठरल्या. ही आहे बाळाप्पा उर्फ श्री सद्गुरू संत बाळूमामांची बाललीला. बाळूमामा हे शुद्ध प्रकारचा होता. लहान असताना पण त्यांचे जेवणाकडे जास्त लक्ष नसायचे. तो हट्टी नव्हता आणि त्याच्या स्वभावामध्ये उंबरटपणा त्याच्या अंगाला कधी लागला नाही, शिवला नव्हता. त्याचा मोठा भाऊ, भावाचं नाव भैरू. भैरू बोलायचा, बाळू अरे आपल्यावानी नाही, तो वेगळाच वागतोय, त्याचं राहणीमान, त्याचं तो एकटाच फिरतो काय, एकटाच बसतो काय. म्हणून भैरूबा बोलायचा सर्व त्याच्या मित्रमंडळींना की बाळू आपल्यावानी नाही. चार चार पाच वर्षाचा बाळू झाल्यानंतर तो सगळ्या माणसांना, सगळ्या गावाला तो वेडाच वाटायला लागला. कारण तो एकटाच तो एकटाच त्या स्वतःच्या स्वतःला प्रिय असायचा. एकटाच तो बसायचा, एकटाच तो खुश असायचा, दुसऱ्यामध्ये तो कधीच यायचा नसतो. मित्रांनो, संतांची संतांचे वागणं हे संतांचा स्वभाव असाच असतो, एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. बाळूमामा कधीच दंगा करत नसायचा, उलट तो गंभीर विचारात मग्न असायचा. पण त्याला एक वेगळीच सवय होती मित्रांनो, त्याला वेगळीच आदत लागली होती, सवय लागली होती. पायाने तो उड्या मारायचा आणि उलटा जात असायचा. अर्धा ते एक किलोमीटरवर तो फेऱ्या मारत असायचा. मित्रांनो, माणसं बोलायची बाळूला भूतच लागला आहे. बाळाप्पाच्या आईसुद्धा विचारात पडली मित्रांनो, आपला बाळू असा कसा वागायला लागलाय. अरे नंतर तो शेवटी शेवटी आई बोलली, अरे बाळू तू कसला विचार करत असतो सारखा, तू लहान लहान आहेस अजून, तू जरा लहान पोरातनी फिरत जा, लहान पोरातनी खेळत जा, लहान मुलांसोबत जात जा, इकडं तिकडं असं वावरत जा. पण बाळूमामा काय बोलायचे नाही, शांतच राहायचे. मित्रांनो, रामदास स्वामीसुद्धा लहानपणी असताना ते गायब झाले होते आणि एका घरामध्ये ते स्वतःला कोंडून घेऊन ते तपश्चर्या करत होते. एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ठीक आहे.
बाळूमामा कायम माणसांना त्याच्या दुनियेत दिसायचे. हे त्याचे लहानातले दिवस, ज्याला लहानपणी हे वेडे बोलत होते, नंतर ते संत म्हणून ओळखायला लागले, मोठे संत झाले. मित्रांनो, लहानपणी जी लोक त्यांना वेडं वेडं म्हणायची, त्यांना भूत लागले म्हणायची, तर मित्रांनो नंतर ते मोठे होईल तसं ते संत झाले. तसेच मित्रांनो ही गोष्ट तसेच मित्रांनो हे लहानपणाची मामांची गोष्ट होती. ठीक आहे, तर मी दुसरा एक तुम्हाला चमत्कार सांगणार आहे मामांच्या जीवनाविषयी. तसेच मित्रांनो ही गोष्ट आहे त्या संतांची ज्यांनी शास्त्राचा अभ्यास केला नाही, त्यांच्या वागणुकीवर धर्माची वा त्यांच्या वागणुकीवरून धर्माची वागायचं कसं, धर्मांशी राहायचं कसं, भक्ती कशी करायची, सेवा कशी करायची, शिकू यांची शिकवण मिळते. लक्षात ठेवा त्यांच्याकडून. त्याचं नाव आहे श्री सद्गुरू संत बाळूमामा. एक वेळ होता मित्रांनो, बाळूमामा एका गावात ते आपल्या मेंढरांसोबत गावात गेले. गावातील लोक मामांना बोलले, अरे कोण साधा आणि सरळ माणूस आहे, कपडे फाटलेला जरा जरा कुठेतरी मेंढरं हिंडून त्याला कपडे फाटले होती, मेंढरं घेऊन आला होता, झोपडी पण नाही त्याच्याकडे. एक गरीब विधवा बाई होती आणि त्या बाईने मामांना आपल्या झोपडीमध्ये थांबायला सांगितलं. त्यांना प्यायला दूध दिलं दिलं पाणी प्यायला दिलं, जेवायला वाढलं मित्रांनो, आणि त्यांच्या बाहेर थांबलेल्या मेंढरांना चारासुद्धा दिला. त्या बाईच्या घरामध्ये कितीतरी वर्षे दुष्काळाची परिस्थिती, कोणसुद्धा त्या बाईला मदत करत नव्हतं. पण बाळूमामा तिच्या झोपडीत आल्यापासून तिच्या झोपडीमध्ये सुखशांती येऊ लागली. तिची गाय जास्त दूध द्यायला लागली. घरामध्ये अन्नधान्य जास्त प्रमाणात यायला लागले. गावातील माणसांना हे कळाल्यानंतर की ज्यांनी तुम्ही फाटलेल्या कपड्यामध्ये बघितले होतं ते कोण साधासुद्धा माणूस नाही, तो तर खरा श्री संत होते, श्री सद्गुरू संत बाळूमामा होते. लक्षात ठेवा. तसेच माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, त्या गावामध्ये एक आजारी मुलगा पडला होता. डॉक्टरांनी हार मानली होती. त्याची आई श्री सद्गुरू संत बाळूमामांकडे गेली. मामांचे तिने पाय धरले, न काही मामांनी तिच्या मुलाच्या डोक्यावर हात फिरवला.
आणि संध्याकाळपर्यंत तो मुलगा चालायला पळायला लागला. कोणतेही औषध नाही, फक्त मामांच्या कृपेने, मामांच्या आशीर्वादाने सगळे काही होत होतं. मामा कधी त्यांचा स्वतःचा प्रचार करत नव्हते. त्यांना कोणताही मोठेपणाचा मानपान नको होता. मित्रांनो, ज्या माणसाच्या ज्या माणसांना बाळूमामांची गरज असायची ते लोक आपोआप जायचे मित्रांनो मामांकडे. संतता हे कपड्यात नसते, तर संतता हे त्याच्या कामातून दिसत असते. आणि बाळूमामाचं सगळं जीवन त्यांच्या भक्तीनेच आणि त्यांच्या कार्याने आणि त्यांच्या सेवेने हे बाळूमामांचं जीवन होतं, लक्षात ठेवा. मित्रांनो, संतांची निर्मिती उगाच होत नसते. संत हे चांगल्या घरातच जन्माला येतात, लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला कमेंट करा. मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं हेच कमेंट करा. ठीक आहे, तर असेच व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.